Audio Jungle. Audio Jungle.
तालुका काँग्रेस आयचे अध्यक्ष कृष्णा पारंगे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून जिल्हाध्यक्ष महेंद्र शेठ घरत यांच्या हस्ते वासांबे विभागासाठी रुग्णवाहिका लोकार्पण. यमुना सामाजिक शैक्षणिक संस्था तसेच रायगड जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष, राष्ट्रीय कामगार नेते महेंद्र शेठ घरत यांचा दरवर्षी दोन रुग्णवाहिका लोकार्पण करण्याचा मानस आहे. त्या अनुषंगाने मागच्या महिन्यात दिघोडे ग्रामपंचायतीसाठी तर खालापूर तालुका काँग्रेस अध्यक्ष कृष्णा पारंगे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून वासांबे विभागासाठी संस्थेच्या सौजन्याने 14वी रुग्णवाहिका रायगड जिल्हा काँग्रेस अध्यक्ष तथा राष्ट्रीय कामगार नेते महेंद्र शेठ घरत यांचे शुभहस्ते लोकार्पण करण्यात आले. यावेळी वासांबे विभागातून मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या ग्रामस्थांनी महेंद्र शेठ घरत यांचे आभार मानले व जनतेसाठी काम करणारे खरे दानशूर व खरे समाजसेवक महेंद्र शेठ घरत आहेत असे गौरवोद्गार काढले आहे. बोले तैसा चाले, त्याची वंदावी पाऊले या उक्तीप्रमाणे महेंद्र शेठ घरत समाजासाठी बोलतात ते करतात असे ग्रामस्थ म्हणाले आहेत. हा कार्यक्रम कृष्णा गंगाराम पारंगे यांच्या रीस निवासस्थानी आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते नाना म्हात्रे, खालापूर तालुका काँग्रेसचे अध्यक्ष कृष्णा पारंगे, रायगड जिल्हा काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस अशोक मुंडे, रायगड युवक अध्यक्ष निखिल ढवळे, महिला अध्यक्षा दीप्ती म्हात्रे, माजी सभापती कांचन पारंगे, ग्रामपंचायत सदस्या उर्मिला ढवळे, विनायक देशमुख, प्रमोद राईलकर, राम कुरुंगळे, डॉक्टर संजय कुरुंगळे, मधुकर दळवी, निलेश ठोंबरे, अनंता दळवी, प्रदीप पाटील, सरपंच श्याम म्हस्कर तसेच मोठ्या संख्येने चौक व वासांबे विभागातील ग्रामस्थ उपस्थित होते. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी रिया खराडे, रसायनी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.